दुष्काळातून सुटलो म्हणून निश्वास टाकणाऱ्या शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळानं गाठलंय सरकार. पावसाच्या आशेनं आभाळाकडे पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या मनात आभाळाची धडकी भरावी इतका पाऊस कोसळतो. एक वेळ वैर्याला कीव येईल पण आभाळाला येत नाहीये. असा एक सीझन नाहीये, ऋतू नाहीये जिथं निसर्ग क्रूर वागला नाहीये. शेतकरी आफ्रिकेतल्या त्या गुलामासारखे काम करून सुद्धा वारंवार निसर्गाच्या चाबकाचे फटके खातोय. किती वेळा कोसळायचं आणि किती वेळा उभं राहायचं हा सवाल आहे. खरं सांगू, आज शेतकऱ्याची अवस्था शेळीच्या त्या शेपटासारखी झाली आहे. नीट लाज झाकता येत नाही आणि अंगावरची माशी हलत नाही. या हतबल शेतकऱ्याला दिलासा हवाय सरकार, खोटी सहानुभूती नाही. संकटातून सावरण्यासाठी पायात बळ हवाय सरकार. नाही दिलं तर सातबाराला चिकटलेले सावकार या महाराष्ट्रातल्या कित्येक शेतकऱ्यांचे बळी घेतील सरकार. बघूया.